एस टी कर्मचाऱ्यांसाठी केलेल्या घोषणा निव्वळ धुळफेक. महायुतीच्या फसव्या योजनांची कामगार सेनेकडून पोलखोल. एस टी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी महायुती सरकारने केलेल्या घोषणा निव्वळ धुळफेक आहे, असा दावा करीत महाराष्ट्र एस टी कामगार सेनेच्या सेनेच्या सरकारच्या फसव्या योजनांनी पोलखोल केली आहे. सरकारने केवळ हक्क हिरावून घेतलेला महागाई भत्त्यात भत्त्यात वाढ केली, मात्र अनपेक्षित निर्णय घेण्याचे धाडस दाखवले नाही, अशी टीका एस टी कामगार सेनेने केली आहे. महारा एस टी महामंडळाच्या सर्व संघटनांची बैठक मंगळवारी सह्याद्री अतिथीगृहावर पार पडली. यावेळी सरकारने मोठमोठ्या घोषणा केल्या, त्या घोषणा पोकळ असल्याची एस टी कामगार सेनेच्या निदर्शनास आणले आहे. महागाई भत्त्यात सेहेचाळीस टक्क्यावरून त्रेपन्न टक्केपर्यंत वाढ लागू केली, ती देखील जुलै दोन हजार पंचवीसच्या पगारातून केली आहे. चालू महिन्याच्या पगारातून वाढ लागू केलेली नाही. तसेच महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना किंवा धर्मवीर आनंदराव दिघे वैद्यकीय प्रतिपूर्ती योजना या दोन्ही योजना सामान्य जनतेला देखील लागू आहेत. वास्तवात एस टी कर्मचाऱ्यांसाठी नवीन कोणतीही योजना लागू केलेली नाही. या योजनेला कॅशलेस योजना म्हणून नामकरण करून एस टी कर्मचाऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसले आहेत, असा आरोप महाराष्ट्र एस टी कामगार सेनेचे सरचिटणीस हिरेन रेडकर यांनी केला आहे. इतर योजनांच्या घोषणामध्ये अशाच प्रकारे झोल करण्यात आल्याची एस टी कामगार सेनेचे म्हणणे म्हणणे आहे. सेवानिवृत्त एस टी कर्मचाऱ्यांना आधीच नऊ महिन्यांचा मोफत पास मिळत होता. यात फक्त तीन महिन्यांची वाढ करून बारा महिने करण्यात आला आहे. तेही केवळ लालपरी बसकरिता. शिवशाही, शिवनेरी, वॉल्वो, निमआराम शयनयान या बसने सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा प्रवास करू शकणार नाहीत, याकडेही लक्ष वेधले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.